बजरंग बली की.
वसई तालुक्यातील वालीव विभागात अखेर सूर्या प्रकल्पाचे पाणी मिळालं असून रविवारी बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बळीराम जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत अखंडित जलवितरणाचा शुभारंभ करण्यात आला. वाढत्या लोकसंख्येमुळे आणि सतत वाढणाऱ्या निवासी व व्यापारी वसाहतीमुळे वालीव विभागात पाण्याची मागणी झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे पाण्याची कमतरता भासत होती. नागरिकांना टँकरवर अवलंबून राहावे लागत होते, तर पेल्हार धरणातून येणाऱ्या गढूळ पाण्याचा सामनाही नागरिकांना करावा लागत असे. अशा परिस्थितीत सूर्या प्रकल्पाचे पाणी उपलब्ध करून देणे अत्यंत गरजेचे होते. या कामासाठी बहुजन विकास आघाडीचे वालीव विभागातील युवा कार्यकर्ते जगदीश भोईर आणि महेश धनगर यांनी वसई विरार महापालिकेकडे पत्रव्यवहार करून बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या आशीर्वादाने व माजी आमदार क्षितिज ठाकूर, माजी आमदार राजेश पाटील व माजी सभापती रमेश घोरकाना व माजी सभापती कन्हैया भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली तत्परतेने जलवाहिनी टाकण्याचे काम हाती घेण्यात आले आणि काही दिवसातच पाणी उपलब्ध करून दिले आहे. अवघ्या 3 ते 4 दिवसात दिवस रात्र काम करीत जलवाहिन्या टाकून घरोघरी पाणी देण्याचे मोठं कार्य करण्यात आलं आहे. त्यामुळे वालीव विभागात नागरिकांमध्ये आनंद व्यक्त करण्यात येत आहे. वालीव येथे रविवारी झालेल्या जलवितरण शुभारंभ प्रसंगी यावेळी ज्ञानदीप शाळेचे अध्यक्ष यशवंत पाटील, उपाध्यक्ष अरुण पाटील, सदस्य अशोक माळवी, गोविंद माळवी, माजी सरपंच हरेश्वर भगत, माजी पोलीस पाटील लक्ष्मण पाटील, माजी सरपंच सुलोचना शिंदे, महिला मंडळ अध्यक्षा भानुमती भगत, माजी उपसरपंच गुलाब पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य सदानंद पाटील, बहुजन विकास आघाडी वालीव विभाग अध्यक्ष जयप्रकाश पाटील, शिवसेना शाखाप्रमुख जगदीश धनगर, बविआचे प्रवक्ता रणधीर कांबळे, युवा अध्यक्ष पुनीत पाटील, कैलास पायगावकर तसेच बहुजन विकास आघाडीचे वालीव विभागामधील सर्व ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, वालवादेवी महिला मंडळ यांची उपस्थिती होती.
वालीव विभागात सूर्या प्रकल्पाचे पाणी आल्याने यावेळी समाजसेवक जगदीश भोईर व महेश धनगर यांचे नागरिकांनी आभार मानले व पुढील सामाजिक कार्यास त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राजा मोहिते, अंकुश पायगावकर, समीर पाटील, कृतिक भोईर, भावेश पाटील, सोनू मिश्रा, निवृत्ती पाटील, किरण साळवी, भावेश भगत, चेतन भगत, उल्पेश माळवी, शुभम सिंग यांच्यासह वालीव महिला मंडळ, वालवादेवी हरिपाठ मंडळ या सदस्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली होती.
तुम्ही आले त्याच्याबद्दल आम्ही
मोर्चा घेऊन आलो, मीटिंगला गेलो, पण मोर्चा घेऊन आलो. हा प्रयत्न केला.
एक दिवशी
रात्री रात्री उभं राहून हा प्रयत्न केला सर.
एक दिवशी आपण हे करून दिलं त्यांना, एक दिवशी आपल्याला गुच्छ घेऊन आपल्याला सर्वांना गुच्छ घेऊन त्यांना भेटायला जायचं आहे, कारण त्यांचा आभार करायचा आहे. मेन म्हणजे त्यांचं लेटर, त्याच्यामुळे काम झालेलं आहे आपलं.